आप्पा नमस्ते.
नमस्ते.
आज किती गाडीवर बसणार आहे?
गाड्या दोन आहेत.
कुणा कोणाची?
ही सोन्याची एक आहे बावीस अकरा आणि मॅडमच्या जीवाचे.
आणि जीवाची म्हणजे आता तिसरं म्हणजे वासरू आता जीवा ते पण नाव करायला लागले आता.
हम्म. जीवा तिसरं.
काय सांगाल?
नाही, चांगलं बोलते वासरू ते बी. जाईल तिथं राहते, क्वार्टर फायनल फायनल चालू आहे त्याचं कंटिन्यू.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संदीप इताबे, जावली फलटण.
गाव आपलं? आज कोणाला घेऊन आलाय?
आज राणा.
मित्रांनो, जावळी फलटणकरांचा राणा या पेडगावच्या सातेवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन लावलंय आजचं?
आज पक्ष आहे आंदोडचा.
कुठल्या गावचा?
आंद्रोड.
आंद्रुड. कितव्या गटात पळणार आहे?
तेरामध्ये.
आणि तास क्रमांक?
नऊ.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आनंदा बनसोडे, व्यापूर.
गाव कुठलं?
व्यापूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
तेजाला.
मित्रांनो, विहापूरकरांचा तेजा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावले?
नियोजन अं, शेटणी केलं.
कितव्या गटात पळणार आहे?
तिसऱ्यात एक आहे ना चिठ्ठी, दुसरी एक आहे बघू.
हा, शुभेच्छा तुम शुभेच्छा तुम्हाला.
दोन चिठ्ठी आहे त्या. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अ, कल्याण पटलावळ, छत्रपती संभाजीनगर.
अ, तिथं कुठं प्रॉपर गाव?
अ, धुंदलगाव लॉस रोटेशन.
किती किलोमीटर आहे आज?
इथून चारशे चाळीस किलोमीटर बसला आम्हाला.
आज कुणाला घेऊन आलाय?
अ, शंभू आणलाय, आदत किंग शंभू.
आदत किंग शंभू. एवढं लांबचं कसं काय नियोजन?
आणि नियोजन इकडे भागात आमचा कंटिन्यू प्रवास चालूच असतो.
आज कोणावर अं, दिसणार आहे?
आज अ, पक्षात लक्ष टाकलेलं आहे, हिंद केसरी लक्ष म्हणून आहे.
हा हा
त्याच्यात पायऱ्या झालेला आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे?
चौसष्टमध्ये चारला पळणार आहे.
एवढा उशिरा?
हो, मग आता काय करणार, आपल्या हातात नाही ते.
शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
धनाजी अडके.
गाव आपलं?
अनपळ.
हा,
अनपळ, मायने अनपळ.
मायणी.
हम्म.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्या.
कसं काय नियोजन लावलंय आजचं?
आजचं नियोजन चांगलं आहे.
किती गटात पाहणार आहे?
अं, आठव्या.
आणि तास क्रमांक?
आज क्रमांक चार.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
मच्छिंद्र नारायण निंबाळकर, राहणार जावली,
गाव? जावली. जावली सिद्धनाथ का?
जावल सिद्धनाथ.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
ते राणा आणि पक्ष.
हा कोण आहे इकडचा अलीकडचा?
राणा पक्ष.
आणि हा कसं काय नियोजन लावलंय आजचं?
नियोजन आता लावले चांगलं.
किती गटात पाहणार आहे कोण?
अं, तेरामध्ये एक नंबर फाटीहून पळणार आहे.
कोण पाळणार आहे?
अं, राणा बाहेरनं पळणार आहे ना आतनं पक्ष पळणार आहे.
घरचीच गाडी?
घरचीच गाडी पळणार आहे.
का हो घरचीच गाडी?
घरची गाडी असा विषय आता पहिऱ्याला वासरांना काय होतं, मोठा बैल काय चांगला देत नाही, ते आपला घरचा शाना बैल आहे पक्ष, त्याच्यामुळं काय आपलं थोड्या खर्चात होऊन जातं.
हा,
दुसरा एखादा बैल बोलावला तर त्याला बाबा गाडी भाडं काय खर्च द्यायला लागतो.
आज किती चिट्ट्या टाकल्या ते?
आज अं, दोन टाकल्या होत्या, पण बत्तीस मध्ये नऊ नंबर तास आले ना, तेरामध्ये एक तास आलंय, पण काय दोन्ही पब्लिकनं, पण काय अडचण नाही आपल्याला बी वासरू पब्लिकनं थोडंसं शिकल.
हा, म्हणजे दोन्ही बी पब्लिकनच आहे.
एक नंबर एक तेरामध्ये हाणलं म्हणजे पळतं वासरू आपलं आणि बैल बी पळतो कडेनं.
शुभेच्छा तुम्हाला. शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
तेजस शिंदे, शिंदेवाडी,
गाव आपलं? कुठं आलो?
इकडं धर्मपुरी.
धर्मपुरी.
हा.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
लक्षाला.
हा लक्ष्य.
हा.
आणि ह्यो कुठल्या गावचा आहे?
बादल. दूधबाई.
दुधेबावी.
हा.
म्हणजे बागातलंच अं, नियोजन केले आज.
हो.
किती वेळ गटात पाहणार आहे?
एकोणतीस.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अ, विकास पवार, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
गाव आपलं? छत्रपती संभाजीनगर.
हो.
लय लांब आलाय आज.
हो.
कुणा कोणाला घेऊन आलाय?
आज अ, डमरू आणि डमरू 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 आणि शंभू पाटील.
ह्याचं नाव काय? डमरू. आणि हा
हा झापूक झुपूक.
झपूक झुपूक. का असं नाव ठेवलंय?
हो. ते लहानपणीच थोडं झापूक झुपूक पळायचं, त्याचं नावच ते झालंय.
हा, म्हणजे स्पीड पण तसं आहे का?
स्पीड, हा स्पीड पण तसं.
म्हणजे त्या टाईप.
हा. हो.
आणि ह्याच्यावर कोणा नियोजन केलंय?
याचं एक अ, मुंबईचा बैल आहे दुसरा कोण मुंबईचा आहे, नाव माहित नाही.
हा,
पुसेगाव मेजरनं पायरा केला.
आणि हा तिसरा कोण आहे?
बबे आहे.
बाब्या.
हो.
त्याचं कसं काय नियोजन आहे का?
त्याचं पण नियोजन आहे दुसऱ्या कोणामध्ये.
उत्साहामध्ये कोण किती वेळा गटात पाहणार आहे?
हो. तर बघा, हे चौदाव्यात पळणार आहे.
हा झपूक झुपूक.
हो, हे पंचवीस मध्ये पळणार, हे बासष्ट मध्ये पळणार.
हा पंचवीस मध्ये, तो बासष्ट मध्ये.
हो.
सगळी गावची एकाच गाडीत आले तेवढे.
हो हो.
किती किलोमीटर आहे साधारण?
चारशे दोन.
चारशे दोन किलोमीटर.
हा.
मग कमी होता काय?
पुसेगावला मुक्काम होतो काल संध्याकाळी.
कोणाकडे?
मेजर.
मेजरच्या दावणीला.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, कळंबीचा शंभूसुद्धा या पेडगाव सातेवाडी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, वाईकरांचा पेडगाव हिंदकेसरी नांद्यासुद्धा या सातेवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, बोपर्डीकरांचा लाडूसुद्धा या सातेवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, पिस्टन बावीस अकराच्या दावणीचा सोन्या बावीस अकरा सुद्धा या सातेवाडी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, स्वप्नील सनस पंधरे यांचा मल्हार सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, चांगदेव बाजारे माळशिरस यांचा चिक्या सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे.
सिद्धू नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला आणलाय?
पाटीलराव.
हा,
पाटीलराव आणि
कोणाच्या गावचं आहे?
आणि हो.
आण्याचा. कसं काय तुमच्याकडे कसं काय नियोजन?
नाही, आपलाच कोंडे.
तुमचंच कोण आहे?
होय.
किती वेळा गटात पाहणार आहे?
हो, बावन्नमध्ये.
बावन्न मध्ये. किती वेळात असावं?
चार नंबर तास.
कोणासोबत?
हो, फलटणचा पाहिजे.
फलटणचा बादल.
बादल.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सातार रोडकरांचा पुष्प सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे.